काय आहे तो खलिता, पढा जाय. थांबा, वकिलास मारणं ही आमची रीत नाही, म्हणून तूही तुझा वकिली धर्म पाळायला विसरू नकोस. दरबारात येऊन सिंहासनासमोर उभं राहून तू त्या पवित्र सिंहासनाला मान देत नाही, हाच खूप मोठा अपराध आहे. जा आणि जाऊन सांग तुझ्या बादशाला, महाराष्ट्र झुकत नाही, शिवछत्रपतींचं स्वराज्य नमत नाही, स्वराज्यातील मावळा खाली बघत नाही, तो नजरेला नजर भिडवणारा आहे, रक्ताच्या कारंजात भिड भिडणारा आहे. जा आणि जाऊन सांग तुझ्या बादशाला, छत्रपतींचे जेवढे छळ करशील तेवढ्याच मरण यातना तुला भोगावे लागतील. आणखी एक गोष्ट, रायगडाच्या वाटेस जाऊ नको, तो मातीचा ढेकूळ नाही, लावारसातून निर्माण झालेले शिवछत्रपतींनी लढवायचा संस्कार केलेला एक योद्धाच आहे. जा आणि जाऊन सांग तुझ्या बादशाला, चुराडा होईल तुझा आणि तुझ्या पाच लाख सैन्याचा. आम्ही स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी येसुबाई. हा आणि असाच निरोप दे तुझ्या बाद दिल्लीत बसलेल्या बादशाला. ही धमकी नाही, हे वास्तव्य आहे. आता जा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.